नमस्कार, मी वैदवी. कथा आणि गोष्टी वैदवीसोबत या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. जर तुम्हाला कथा, गोष्टी, अध्याय, कथासार आवडले तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची आपली कथा आहे ऋषीपंचमीची कथा. तर मी कथेला सुरुवात करते. ऐका ऋषीस्वरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेतीबाती करून सुखात नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात काळविला. त्या दोषाचं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म मिळाला. देवीची करणी, दोघंही आपल्या मुलाच्याच घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. स्वयंपाक केला इतक्यात चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. ते त्या कुत्रीने पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली पटकन आणि खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोळीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टबाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच बैलाजवळ आली आणि रडू लागली. बैलाने तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पाने गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडले. म्हणून ब्रह्महत्या आपल्या मुलाला लागेल त्यामुळे मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं माझं जळतं कोलीत घेऊन कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. ह्यातला मी काय करू? असं बैलाने उत्तर दिलं. तू आदल्या जन्मी विटाळाशी विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील उपाशीच आहे. त्या श्राद्धाचं काय झालं, ते फुकट वाया गेलं. हे भांडण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. त्यानं बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि माझ्या आईला कुत्रीचा जन्म आला आहे.
त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी त्याला सांगितले, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पाखांतील पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाडाची प्रार्थना करावी. त्याचं काष्टानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. ते तेल केसाला लावावं. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्र नेसावी. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्तर्षींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्ती मिळते. नाना तीर्थाच्या स्नानाचं पुण्य लागतं. नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं. मनी इच्छित कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं. त्याचं पुण्य आईबाबांना दिलं. त्या पुण्याचं काय झालं? रजदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची महती कहाणी पाचा उत्तरी सुपर संपूर्ण. अशी ही कहाणी जर तुम्हाला ऐकायला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन कहाण्या तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. धन्यवाद.